महाराष्ट्राच्या राजकारणात जेव्हा एखादी गोष्ट जास्त शांततेने दडपली जाते तेव्हा समजून घ्या काहीतरी मोठं घडलेलं असतं. दौंड तालुक्यातील वाखारी गावातील न्यू अंबिका कला केंद्रामध्ये एकवीस जुलैच्या रात्री झालेल्या गोळीबाराच्या घटनेने पुन्हा एकदा हेच सिद्ध केलंय. गोळीबार थेट एका सांस्कृतिक केंद्रात होतो, आरोपींची नावं बाहेर येतात आणि त्यात समोर येतं की या प्रकरणात प्रमुख आरोपींपैकी एक म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार shankar mandekar यांचा सख्खा भाऊ balasaheb mandekar आहे. आता इथूनच सुरू होते एका राजकीय नाट्याची खरी गोष्ट. कारण आता हा फक्त गुन्हा राहिलेला नाही, तर हा मुद्दा बनलेला आहे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेवरचा थेट घाव. हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. shankar mandekar हे ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. भोर वेल्हा मतदारसंघातून निवडून आलेले हे आमदार म्हणजे राजकीय प्रवाहात लवचिकतेचं उत्कृष्ट उदाहरण. एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते तर नंतर शिवसेनेत गेले, उद्धव ठाकरे गटात राहिले आणि विधानसभेच्या तोंडावर पुन्हा अजित पवार गटात प्रवेश करून थेट आमदारकी पद मिळवलं. सत्तेच्या समीकरणानुसार पक्ष बदलण्याचा त्यांचा अनुभव पाहता त्यांचं वर्तन सत्तेशी अतिशय जवळचं राहिलंय. पण आता त्यांच्या घरातच गोळीबाराच्या घटना घडतात आणि त्यामागे गुंड, शस्त्र, धमक्या, पोलिसांची गुप्तता आणि माध्यमांवरील नियंत्रण दिसून येतं. या प्रकरणात गोळी झाडण्यात आलेली असली तरी आवाज झाला आहे थेट अजित पवार यांच्या राजकीय नजरेचा. पोलिसांनी तब्बल छत्तीस तास ही घटना दाबून ठेवली. व्यवस्थापकाने तक्रार केली तरी कारवाई झाली नाही. हे नेहमीसारखंच, कारण सामान्य नागरिकाने एखादी चूक केली असती तर पोलीस काही तासांत घरी गेले असते. पण जेव्हा आरोपी सत्ताधाऱ्यांचे नातेवाईक असतात तेव्हा पोलिसांचे बूट घसरतात. जणू काय शासकीय पोलीस नसून एखाद्या पक्षाचे खाजगी सुरक्षा रक्षक झालेत. छत्तीस तासांत सोशल मीडियावर आवाज उठवला गेला. काही पत्रकारांनी मुद्दाम प्रश्न विचारले, विरोधकांनी थेट अजित पवार यांना जाब विचारला आणि अखेर अप्पर पोलीस अधीक्षकांनी पत्रकार परिषद घेतली तेव्हा कुठे पोलिसांनी कबूल केलं, हो गोळीबार झाला होता. परंतु आता प्रश्न असा निर्माण होतोय की जर आरोपी shankar mandekar यांचा भाऊ नसता तर पोलीस एवढं गप्प राहिले असते का? अजित पवारांच्या पक्षाचे खास आमदार असलेल्या व्यक्तीच्या कुटुंबातील व्यक्तीने गोळी झाडली हे खोटं ठरवण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून झाला असता का? पोलीस स्वतः माध्यमांपासून लपवून प्रकरण दाबून टाकू पाहतात हे यापेक्षा लाजिरवाणं आणखी काय? आज हे प्रकरण थेट राष्ट्रवादी काँग्रेसच्या निष्ठेवर बोट ठेवतंय. अजित पवार हे स्वतः संयमी, व्यवस्थापक आणि प्रशासकीय नेतृत्व म्हणून सादर करतात, पण आता त्यांच्याच आमदाराच्या भावावर गुन्हा दाखल होतो आणि दादा पूर्ण शांत.
ना त्यांनी निंदा केली, ना चौकशीची मागणी केली, ना संबंधित आमदाराला पक्षातून निलंबित केलं. म्हणजेच एका आमदाराच्या गुन्हेगारी कुटुंबाचा सत्तेवर प्रभाव अजित पवारही झटकू शकत नाहीत, ही बाब त्यांच्याच नेतृत्वाला छेद देते. विरोधकांनी हे प्रकरण चांगलंच उचललंय. काँग्रेस, ठाकरे गट, मनसे, इतर समाजवादी नेते सगळेच जाब विचारतात की जर गोळीबार झालाच आहे आणि आरोपी सत्ताधाऱ्यांचा नातेवाईक आहे तर अजित पवार गप्प का आहेत? पक्षातील एका व्यक्तीमुळे जर पूर्ण पक्ष बदनाम होत असेल तर त्या व्यक्तीवर कारवाई होणं गरजेचं नाही का? पण अजितदादा गप्प आहेत, कारण त्यांच्या गटात shankar mandekar हे मतदारसंघात मजबूत प्रभाव असलेले नेते आहेत. अशा प्रभावशाली नेत्याला नाराज करणं अजितदादांना सध्या परवडणार नाही आणि याच गोष्टीमुळे आज ते मुख्यमंत्री पदाचे उमेदवार राहिले नाहीत, तर एका सत्तेच्या मांडवात अडकलेल्या नेत्यासारखे भासत आहेत. हा मुद्दा आज महाराष्ट्राच्या राजकारणासाठी निर्णायक आहे, कारण जर सामान्य जनतेला आणि सत्ताधाऱ्यांच्या नातेवाईकांना वेगवेगळे कायदे असतील तर लोकशाहीचं अस्तित्वच संपुष्टात येईल. आज जर गोळीबार करणारा shankar mandekar यांचा भाऊ नसता तर त्याला पोलिसांनी आधीच कोठडीत डांबलं असतं, पण तो अजूनही संदिग्ध आरोपी या लेबल खाली मोकळा आहे आणि अजित पवार गप्प आहेत हे सत्तेचं दुटप्पी राजकारण दाखवून देतं. आजचा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आमदारामुळे अजितदादा अडचणीत आलेत का? उत्तर आहे होय, कारण हे प्रकरण केवळ गोळीबाराचं नाही, हे प्रकरण आहे नेतृत्वाच्या विश्वासाचं, जनतेच्या सुरक्षेचं आणि सर्वात महत्त्वाचं पोलीस यंत्रणेत लोकांचा राहिलेला विश्वासही डळमळीत होण्याचं. दरम्यान या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.